चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर. जन्म नाही रे अनिका, तुका म्हणे माझी वाक. होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. विठ्ठल विठ्ठल. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांची या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. महायोग पीठे तठे विवरत्य वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्र समागत्य तिष्ठन्तमानंद परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेनो, बोलतो वचनी अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी जी काही आपली गवळवाडी ते आळंदी ही सुंदर अशी दिंडी आहे आणि त्या दिंडीमधील द्वितीय दिवसाची आपल्या श्री क्षेत्र आरणगाव मधील गर्जे वस्तीमध्ये ही कीर्तन रूपी सेवा ठेवण्यात आलेली आणि ही कीर्तन रूपी सेवा तुम्हा श्रोते मंडळींच्या आशीर्वादाने टाळकरी, माळकरी, गावकरी, वारकरी, संयोजक, आयोजक, नियोजक या सर्वांच्या सहकार्याने, तसेच इथं बसून कीर्तन ऐकत असणारे, आत बसून काही दमलेले जे काही भाविक भक्त आहेत ते जे कीर्तन ऐकतात त्यांच्या देखील कृपा आशीर्वादाने व ज्यांनी 31 वर्ष झाले ही सुंदर अशी दिंडी काढली असे सुरवसे महाराज यांच्या परिचयातून ही कीर्तनरूपी सेवा मी हरिभक्त परायण ईश्वरी महाराज नागरगोजे माझ्याकडे आलेली आहे. विठ्ठल विठ्ठल. तर या कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग हा देहू निवासी संत. अहो ज्यांचा गाथा पाण्यावरती लायासारखा ते दगडासहित 13 दिवस तरला असे थोर संत. अहो त्यांच्या वडिलांच्या वर्षश्राद्ध दिवशी ते गैरहजरीत आहेत म्हणून साक्षात पांडुरंग परमात्म्याने येऊन त्यांच्या वडिलांचं वर्षश्राद्ध झालं. एवढा भगवंतावर देखील अधिकार काबीज करणारे संत ते म्हणजे कोण? देहू निवासी संत. अहो या भूतलावरती पहिली कर्ज माफी करणारे संत ते देखील देहू निवासी संत. बरं मग देहू निवासी संत म्हटल्यावर कोणते संत येतात बरं? आ सांगा सांगा, मोठ्याने सांगा, मला माहिती सगळ्यांना माहिती आहे. तुकाराम महाराज, बरोबर. आता तुम्ही तर काय सांगा नाही, या बाबांनी सांगितले, टाळ्या तर वाजवा की. तर देहू निवासी संत ते म्हणजे येतात तुकोबाराय आणि त्यांच्याच गाथेतील सुंदर असा चारचरणीय ज्ञानोबारायांचं वर्णन करणारा सुंदर असा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. बरं, या अभंगाद्वारे नेमके जगद्गुरु तुकोबारायांना आपल्याला काय सांगायचंय हो?
तर तुकोबाराय अभंगामध्ये सांगतात की चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. म्हणजे आपण आळंदी या पुण्यभूमीला जाऊ. आपण म्हणजे कोण? आपण वारकरी, आपण भाविक भक्त आळंदीला जाऊ आणि त्या ठिकाणी असलेले जे ज्ञानोबर आहेत त्यांना डोळा भरून पाहू. पुन्हा दुसऱ्या चरणात सांगतात, होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. मग त्या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या ठिकाणी संत राहतात त्यांच्या त्या ठिकाणी भेटी होतील आणि त्या ठिकाणी सुख दुःखाच्या, सुखाच्या, भगवंताच्या एकमेकांना ते गोष्टी सांगणार आहे. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखे म्हणता चुकतील फेर. म्हणजे जर आपण मुखाने ज्ञानेश्वर म्हटलं, अंतकरणापासून मनापासून जर म्हटलं ना, तर हे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून देखील आपण मुक्त होऊ. शेवटच्या चरणात सांगतात की जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझ्या. म्हणजे अरे जन्म पुन्हा भेटणार नाही, दिलाय ना देवानी, चांगल्या प्रकारे जगा, नामस्मरण करा. हे तुकाराम महाराज आपल्याला मोठ्याने सांगतायत, हक मारून सांगतायत. हाच अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. तर खरंच आपली खूप सुंदर अशी दिंडी आहे. आपण सर्वजण आता कालच दिंडी निघली, सर्वजण आपण दमला देखील आहात. आपण गायनाचार्य उत्कृष्ट, टाळकरी उत्कृष्ट, मृदुंगाचार्य उत्कृष्ट, त्यातली त्यात विनेकरी देखील उत्कृष्ट, आपल्या तुळशी घेऊन उभ्या राहिलेल्या आई देखील उत्कृष्ट आणि तुम्ही भाविक भक्त देखील उत्कृष्ट. म्हणजे सगळं काही एकच नंबर. गायनाचार्य एकच नंबर, मृदुंगाचार्य एकच नंबर, माईक सिस्टीम एकच नंबर, टाळकरी एकच नंबर, मग मी काय दोन नंबर, हा मी पण एकच नंबर. आणि मग आपला हा सुंदर असा गोड असा सप्ताह आहे. सप्ताहच म्हणते आता ते कीर्तन करायचीच, म्हणजे आपली सुंदर अशी दिंडी आहे. आणि यामधील द्वितीय दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्या वाट्याला आली आहे. अहो आपण सर्वजण कमी आहात. मला सांगा, श्रीकृष्णांनी गीता अर्जुनाला एकट्याला सांगितली आणि तीच गीता आज आपल्या सर्वांच्या कामाची आहे, या सर्व जगाला उपदेश करणारी आहे. पण तीच एवढी मोठी गीता एकट्याच अर्जुनाला सांगितली. म्हणजे त्या ठिकाणी गर्दी नव्हती जास्त, पण दर्दी होती. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील गर्दी नाहीये जास्त, पण दर्दी मात्र एकदम. विठ्ठल विठ्ठल.
आपण सर्वजण काल निघलात, मुखामध्ये आपलं सतत नामस्मरण चालू आहे. ज्ञानोबा तुकाराम, विठोबा रखुमाई, कुठे हरिपाठ, काकडा, कीर्तन, प्रवचन, आपलं सगळं काही हे चालू आहे. आपण सर्वजण नामस्मरण करीत आहात, बरोबर? नामस्मरण काय केल्यावर काय होतं? तर तुकोबाराय सांगतात एका ठिकाणी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, नाम घेता उठा उठी. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. म्हणजे जर आपण उठता बसता काहीही काम करता जर भगवंताचं नामस्मरण केलं ना, या संसारातून आपण मुक्त होणार आहोत. बरं, मुक्त व्हायचं म्हणजे काय? कायमचा संसार सोडून द्यायचा का हो? नाही. मुक्त होणं म्हणजे या संसाराच्या किरकिरीतनं, किटकिटीतनं आपण मुक्त होणार आहोत. म्हणून आपण नामस्मरण करायचं. आता तुम्ही सर्वजण कालपासून निघला आहे का हो कशाचं टेन्शन? नाही, फक्त मुखामध्ये नामस्मरण. म्हणूनच आपण कायम देखील नामस्मरण केलं पाहिजे. चला आता पण करायचंय विठ्ठल विठ्ठल. आपण सर्वजण आळंदीला म्हणजेच ज्ञानोबारायांना भेटायला चाललो. बरं, मग कोणत्या बरं ज्ञानोबारायांना आपण भेटायला चाललो? कोणत्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय?